साहेब, घटना अतिशय दुर्दैवी आहे. सगळ्या लोकांचा वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर आक्रोश आहे. तुम्ही तालुक्याचे आमदार आहेत, कधीतरी याच्यावर मार्ग निघणार आहे का? पिंजरे वाढणार आहे का? बिबट्यांचं संख्या कमी करण्यासाठी काही उपाययोजना होणार आहे का? किती लोकांचे बळी जाणार आहेत?
अत्यंत दुर्दैवी आणि जुन्नर तालुक्यामधली मी तर म्हणेल की ह्या चार पाच ज्या घटना घडल्या त्या वन विभागाला आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला निश्चित प्रकारे त्यांना शोभणाऱ्या घटना आहे. आणि जे काय लोकांचे आमच्या लोक ग्रामस्थांचे जे काय म्हणणं आहे की वन विभागाचं अक्षरशः त्याच्यामध्ये दुर्लक्ष झालं, घटना घडल्यानंतर पण जो काय अप्रोच होता किंवा ज्या पद्धतीने त्यांनी यायला पाहिलं होतं. मी आज जिल्हे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येणार आहे, त्यांना लेखी पत्र देणार आहे की झालेल्या ज्या एवढ्यातल्या दोन तीन महिन्यातल्या पाच सहा घटना आहेत त्याची एक चौकशी व्हावी, वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून खालच्या त्यांच्या कर्मचाऱ्यांपर्यंत चौकशी व्हावी, त्या त्या घटनांमध्ये लोकांचं काय म्हणणं आहे, कशा कशा घटना घडल्या, त्यापूर्वी काय झालं होतं, वन विभागाला त्यांनी काय काय कळवलं, त्यांनी कशा पद्धतीने ॲक्शन घेतली, ते आता लोकांची जी जनजागृती करत आहात, लोकांमध्ये एकदम फसवी जनजागृती आहे. फक्त लोकांच्या पुढं जाऊन ते एल ई डी स्क्रीन लावायची, फोटो काढायचे आणि वरती रिपोर्ट पाठवायचा. लोकांना ते काही बोलवत नाही, ग्रामसभेला वन विभागाच्या अधिकाऱ्याला आमंत्रित केल्यावर ते येत नाही. अशा या सर्व बाबी चौकशी अंती निष्पन्न होईल. लोकांचं काय मत आहे, लोकांनी ज्या ज्या गोष्टी बोलवल्या त्यांनी त्याला किती रिस्पॉन्स दिला, या सगळ्या गोष्टीच्या चौकशी होणे खूप गरजेचे आहे की जेणेकरून हे वन विभाग निदान जागेवरून हे करेल. पण तरीसुद्धा वाढती संख्या बिबट्याची या जुन्नर तालुक्यामध्ये पाहता हा जुन्नर तालुक्याला अत्यंत काळजीचा आणि धोक्याचा विषय झालेला आहे. राज्यकर्ते म्हणून इतर गोष्टी आता ठीक आहे, प्लस मायनस होतील, पण माणसाचा जीव जर जात असेल तर याच्यापेक्षा मोठी समस्या कुठली नाही. म्हणून बिबट्याची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी एक शॉर्ट टर्म म्हणजे लगेच उपाययोजना करणे आणि एक लाँग टर्म याला एक मार्ग आहे. लाँग टर्म उपाययोजनेसाठी D F O, D A C F यांनी प्रपोजल करून ते C C F, P C C F कडून आता राज्य सरकारकडे, राज्य सरकार केंद्र सरकारकडे पाठवेल, तिथून तो मान्यता मिळेल. पण याला आता लाँग टर्म प्रोसेस येते. तोपर्यंत आज ज्या दिवसागणिक घटना घडत आहेत ही काळजीचं आहे. याला शॉर्ट टर्म काहीतरी गोष्टी केल्या पाहिजे. त्या गोष्टी मी आज अजितदादा पवार यांच्या कानावर घालणार आहे की जेणेकरून माझं या लोकांचं जे मागणं आहे, मी त्यांचा प्रतिनिधी आहे, आमच्या जुन्नरच्या लोकांचं असं मत आहे आणि माझंच नाही तर सर्वच पक्षाच्या नेते मंडळींचं असं मत आहे की तुम्ही काहीतरी करून आदेश द्यावेत, आणि जुन्नर, आंबेगाव आणि शिरूरमध्ये जिथं जिथं बिबट्या आढळन तो सरसकट पट पकडला जावा आणि पकडल्यानंतर सोडू नये. आणि हे नियंत्रण जेव्हा येईल तेव्हा याच्यावर कंट्रोलिंग करणार साहजिकच शक्य होईल. पण तरीसुद्धा संख्या जरी जास्त असली आणि वन विभागाची जरी हतबलता असली तरी वन विभाग म्हणावं तसं सिरियस नाही, त्यांचे कसे कष्ट नाही, लोकांच्या प्रती अत्यंत मोठा रोष आहे. आज वन विभागाला इथं काळवाडीमध्ये येत असताना पोलीस बंदोबस्तच यावं लागतं. पुढं तर पोलिसांना येऊन द्यायचे नाही, नंतर नेत्यांना येऊन द्यायचे नाही. आणि मी अशा लोकांच्या भावनेमध्ये लोकांची जे अशी गोष्ट गोष्ट घडत असेल तर हे अत्यंत शोभनीय नाही, हे एकदम चुकीच्या दिशेने सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. म्हणून याच्यावर सिरियस ॲक्शन नेते मंडळी ती घेतली गेली पाहिजे या मताचा मी आहे.
सर, ॲक्शन होत नाही. मागच्या वेळेला अजित पवार पिंपळवंडीला आले, पिंजरे देतो म्हणाले, ते म्हणाले रात्रीच्या वेळेला लोक फिरतात कशाला. त्याच्यानंतर खूप घटना घडलेल्या आहेत. आता निवडणुकीचा काळ आहे, अजितदादा आज आश्वासन देतील, त्याची अंमलबजावणी होणार आहे का? आणि जर झाली नाही तर तालुक्याचे आमदार म्हणून तुमची जबाबदारी काय? तुम्ही काय ॲक्शन घेणार आहे?
हे बघा, आता आचारसंहितेचा काळ आहे, पण एखाद्या घटना घडत असतील तर त्याला आचारसंहिता ही बाधा नसते. उदाहरणार्थ काही नॅचरल कॅलॅमिटीज असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल किंवा लोकांचा जीवच जात असेल, त्याला काही गोष्टी नसतात. त्याला मागं सारून इथं काहीतरी राज्य सरकारच्या पातळीवर एक मार्ग त्यांनी काढला पाहिजे. जे राज्याचे मुख्य सचिव असेल किंवा वन विभागाचे सचिव असतील त्यांच्यावर त्यांनी आज बोलले पाहिजे आणि बोलून याच्यावर इमिजिएट ॲक्शन घेतली पाहिजे. जिथं जुन्नर तालुक्यामधले ऐंशी गावं असं आहेत की तिथं उपाययोजना करणं गरजेचं आहे असं डी एफ ओचं मत आहे, तर त्या ऐंशी गावांमध्ये एक्स्ट्रा फोर्स डिप्लॉय करून तिथं काय ॲक्शन घेणार किंवा कुठल्या घटना घडणार नाही याच्यासाठी काय ताबडतोब करणार याचं काहीतरी आम्हाला आज अजितदादा पवारांनी आश्वासित करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे जुन्नर तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून माझी त्यांच्याकडे ठाम मागणी आणि ते करतील अशी माझी अपेक्षा आहे.
वन विभागाकडे स्टाफ कमी आहे, त्यांचे सुद्धा हात कायद्याने बांधलेले आहेत. बिबट्या पकडायलाच परवानगी नसते. पकडलेल्या बिबट्या आता कुठे सोडतात, कुठं आणतात हे आता सर्व जाहीर झालेलं आहे. कायमस्वरूपी काही उपाययोजना होणार आहे का किंवा त्यांना काही फ्रीडम मिळणार आहे का?
फ्रीडम मिळण्यासाठीच आज अजितदादांशी आम्ही बोलणार आहे. स्वतः मी इथं जे काही डी एफ ओ आहेत त्यांची आणि अजितदादांची पण भेट घालून देणार आहे. कायद्याने त्यांना काय बंधन आहेत आणि त्यातून मार्ग काढल्यानंतर आम्हाला फ्रीडम कसं मिळेल काम करण्यासाठी, त्याच्या बाबतीत त्यांचे सजेशन घेऊन आम्ही दादांकडे सांगणार आहे. आणि ह्या बिबट्या पकडण्याचा जो कायदा आहे तो बिबट्या दिसला तरी पकड पकडायचा नाही असं फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक सांगतात. जर एखादी घटना घडली तर त्या एरियामध्ये जे काही बिबट्या पकडले जातात त्याचं डी एन ए सॅम्पलिंग करून ज्या बिबट्याने अटॅक केला आहे त्यालाच पकडून ठेवतात, बाकीचे इतर चार बिबट्या ते सोडून देतात. आता सोडतात कुठं, तर ते म्हणतात आम्ही डिंबेच्या जंगलात सोडतो, भीमाशंकरच्या जंगलात सोडतो किंवा इकडच्या वरच्या जंगलात सोडतो. पण बिबट्या हा असा प्राणी आहे ज्याचा वावर जिथं आहे ना तो शेकडो किलोमीटर प्रवास करतो, पण तो परत त्याच्या जागेवर येतो. असे अनेक उदाहरणं आपण ते पाहिलेले आहे. म्हणून पकडायचा आणि सोडायचा याच्या पलीकडे पण ते गेलेले आहेत आता, त्याने काही उपाययोजना होणार नाही. म्हणून सरसकट पकडणे आणि पकडलेल्या बिबट्या कुठल्या तरी मोठ्या नॅशनल पार्कमध्ये सोडणे याच्याशिवाय लगेच उपाययोजना दुसरी काही होऊ शकत शकेल असं मला तरी वाटत नाही. पण तरीसुद्धा हे वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी त्यांची आणि आज अजितदादांची आम्ही निश्चित प्रकारे ते गाठ घालून देऊ आणि त्यातून काही ना काही सकारात्मक मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार.
साहेब, जनतेचा उद्रेक मोठ्या प्रमाणात आहे, वन विभागाचा स्टाफ कमी आहे व त्यांची सुद्धा इफिशियन्सी कमी होते. लोकांचा उद्रेक प्रचंड असतो, त्यांना काही उलट बोलता येत नाही. शेवटी ती पण माणसं आहेत.
एफिशियन्सी वाढवायची जबाबदारी त्यांची, स्टाफ वाढवून द्यायची जबाबदारी राज्यकर्त्यांची. म्हणून आज उपमुख्यमंत्री येत आहेत, त्यासाठी स्टाफ वाढवणे आणि त्याच्यावर उपाययोजना करणे, त्याच्यावरती आम्ही त्यांना एक छोटी नोट तयार करून देणार आहे. तुम्ही पण ती नोट तयार करा. आणि राहिला विषय एफिशियन्सीचा, ज्या पद्धतीने आर एफ ओ, इथले वनपाल, शिपाई, वनक्षेत्र किंवा वनरक्षक जे काही गोष्टी असतात त्यांचा जो ॲटिट्यूड लोकांप्रती तो एकदा बदलला पाहिजे आणि त्यांनी त्यांचं काम अचूकपणे केलं पाहिजे. शेवटी माणसाने त्याची जबाबदारी चोखपणे बजावली पाहिजे. मी कालच्या घटनामध्ये जेव्हा तिथे गेलो त्यांनी मला वही दाखवली, फोटोही दाखवले, पण त्याचं आउटपुट काय? त्याचं आउटपुट काही नाही.
हा रात्रीच्या गस्त घालण्याचं.
नाही नाही ते नाही. आता समजा काळवाडीमध्ये आले, त्यांची एक काउन्सिलिंगची टीम आली, ते काय करणार? आता समजा इथं लोकं बसतात, तिथे एल ई डीची स्क्रीन लावतात, ते लोकांना उभं करतात, त्यांच्यावर फोटो काढतात आणि वरती अपडेट घेतात. पण त्यांनी दोन माणसांना तरी पटवलं का, किंवा काउन्सिलिंग केलं आहे का, किंवा त्यांना सांगितलं आहे का? असं कुठं झालेलं या सगळ्या लोकांच्या चर्चेतून दिसून आलं. कुठं झालं का असं?
नाही झालं.
आता हे एवढे लोक इथले काळवाडीतले आहेत, ते म्हणतात तिथं गाडी आली तरी फोटो काढून जातात, ते आम्हाला सांगतच नाही. मग या काउन्सिलिंगला काय अर्थ नाही ना. तुम्ही शो शायनिंग करताय, प्रत्यक्षात काम करत नाही आहे. म्हणून हे एफिशियन्सी त्यांनी वाढवली पाहिजे. आणि जिथं जिथं या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी डी एफ ओपासून खालच्या स्तरापर्यंत ज्या ज्या गोष्टी झाले त्याच्या चौकशीचे पत्र मी आज अजितदादा पवारांकडे देणार आहे.
साहेब, चौकशीमध्ये काय होईल, दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, तो भाग वेगळा. वन विभागाने राज्य शासनाला प्रस्ताव पाठवला आहे, तो प्रस्ताव केंद्राकडे गेलाय का नाही माहीत नाही.
माझं असं मत आहे की राज्य सरकारचा मी एक घटक आहे आणि राज्य सरकारचा एक घटक या नात्याने आमच्या नेत्यांशी बोलून काही ना काही ठोस निर्णय त्याच्यावर आज घेतल्याशिवाय राहणार नाही.
महिन्यापूर्वी जर रिपोर्ट दिलाय तर पुढे ॲक्शन काहीच नाही ना.
नाही, रिपोर्ट कसला म्हणताय?
नसबंदीचा.
पण नसबंदीचा रिपोर्ट जो आहे तो आपले डी एफ ओने तयार करून त्यांच्या विशिष्ट तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून तो सी सी एफकडे दिला. सी सी एफने पण त्याच्या कमिटी स्तरावर त्याची तपासणी केली, त्याच्यामध्ये इनपुट दिले, तो पी सी सी एफकडे गेला. आता पी सी सी एफ त्याचा फायनल रिपोर्ट तयार करून महाराष्ट्र राज्याचे सचिव आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे तो जाईल. याला काहीतरी एक प्रोसिजरल पार्ट, असं लगेच करायचं आणि असं गोष्टी झाल्या असं नाही, पण प्रोसिजर चालू केली आणि ती चालली बऱ्यापैकी गतीने. आत्ता जेव्हा गव्हर्नमेंटकडे जाईल आणि जेव्हा आचारसंहिता सुटेल, ह्या पहिल्या कॅबिनेटमधूनच तो केंद्र सरकारकडे कसा जाईल याचा माझा प्रयत्न असणार. आणि केंद्र सरकारकडे गेल्यानंतर आत्ताचे नवीन खासदार जे निवडून येणार आहे त्यांच्या माध्यमातून आपण कसा हे करता येईल त्याच्या मागं आपण जाऊ. पण हा जो प्रोसिजरल पार्ट आहे, ज्याला काहीच करायचं नसेल तो असं बोलू शकतो.
जुन्नर तालुक्यामध्ये धनगरांचे वाडे मोठ्या प्रमाणात आहे. मध्यंतरी शिरोलीला एका मुलीवर हल्ला झाला, त्यावेळेस असं सांगण्यात आलं की बुवा आम्ही आवाजाच्या बंदुका देऊ, तशी मागणी झाली, पण पुढे आउटपुट नाही.
कोण म्हटलं आवाजाच्या बंदुका देऊ?
का तिथे मागणी शरददादा होते, तिथल्या लोकांचा आक्रोश झाला, सरांपर्यंत पोचणं बोलणं झालं.
आपण देऊ कोण म्हटलं? तुम्ही म्हटलं का देऊ?
आवाजाच्या बंदुका <clears throat> इफेक्टिव्ह होत नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांना उपाययोजना अशी सुचवली होती की तुम्ही ते टेंट आहेत ना, टेंट, ते टेंट घ्या.
हो, फॅमिली सुरक्षिततेसाठी.
हां, कारण आता तिथं अशी परिस्थिती असते की ते मेंढ्या आणि शेळ्या बंदिस्त असतात, पण हे लोक उघड्यावर झोपतात, त्यामुळे टेंटमध्ये झोपा म्हणजे तुमचे जीव सुरक्षित राहील, अशा उपाययोजना आम्ही त्यांना सुचवल्या होत्या.
मग असे टेंट शासनाकडनं प्रोव्हाइड करणार का त्यांनी सुमोटो विकत घ्यायची असं काही?
पाच हजारापर्यंत टेंट मिळतो, म्हणजे त्यांना घ्यायला काहीच हरकत नाही, स्वतः घेऊ शकतात.
किती हे आहेत, किती धनगरपाडे किती आहेत, काय तुम्ही काय कॅल्क्युलेशन केलं?
धनगरपाडे एक चाळीस तरी गावांमध्ये आहेत.
आणि तेच तेच असतात का वेगळे वेगळे आहेत?
दरवर्षी बदलतात सर,
हा
बदल बदलतात.
दरवर्षी वेगवेगळे येतात. काही ठिकाणी
आणि बरेचसे तसे जुनेच असतात तसे.
हा
शेतकऱ्यांचे
बरेच
जुने असतात
सगळे येतात.
जुनेच असतात तसे बरेचसे.
आमच्याकडे. चार पाच वर्ष झाले, दोन चार एका ते तेच असतात.
सर मग आज या ठिकाणी
आता आता याच्यामध्ये कसं आहे की ग्रामपंचायती जेव्हा त्या धनगरपाड्यांना तिथं वसवतात त्या विशिष्ट गावाच्या हद्दीमध्ये, तेव्हा त्यांच्याकडून काही रक्कम घेतात, पण त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ग्रामपंचायती घेत नाहीत.
आता नाही, मला काय म्हणायचं,
हे घ्यायला पाहिजे. म्हणजे आता परिस्थिती
नाही, ग्रामपंचायत नाही साहेब, कोण पैसे
हो हो घेते पैसे, पैसे घेतात घेतात नाही पैसे घेतात.
आमच्याकडे नाही घेतले, आमच्याकडे नाही घेतले एक रुपया नाही आमच्याकडे.
नाही, आमच्याकडे नाही घेत.
काही काय मी स्वरूप येणार आहे वाडे, एक रुपया नाही घेतला कोणी.
तर म्हणजे मला सांगायचं सांग सुचवायचा मुद्दा एवढाच
तेच तेच वाडे आहेत का?
हा, तेच तेच वाढ येतात ते
हो, तेच तेच वाडे, एक रुपया घेतला नाही
नाही नाही आप्पा, मी काय म्हणतो,
साळू माळू ताळू.
कोण सुद्धा एक रुपया घेत नाही.
हो आप्पा, तुम्ही असं जे काय त्याची लिस्ट आहे ना तुमच्याकडे, हा मग त्याची लिस्ट काढा, ते उद्या परवा बोला.
आहे लिस्ट आहे.
पाच पाच हजार रुपये जर टेंट असेल आणि चाळीस टेंट असेल तर किती, दोन लाख रुपये लागतील ना?
नाही, चाळीस पाड चाळीस गावं आहेत, पाड्यांची संख्या जास्त आहे,
लई आहे.
किती संख्या आहे?
नाही नाही, आमच्या आमच्या गावात आता चार वाडे आहेत.
हां,
किती संख्या आहे?
एक दोनशेच्या आसपास तरी असेल नक्कीच, जास्त असतील.
बरं ठीक आहे, तुम्ही पाच हजार
किंवा जास्तच असतील, जास्तच असतील.
कसं आहे, पाच हजार रुपयाने जे जे आता असतील ना,
जास्तीत जास्त पाच, कमीत कमी दोन हजार रुपयाला तो तंबू मिळतो.
नाही, पाच हजार रुपयाचा व्यवस्थित मिळतो,
हां तो एक
चांगला क्वालिटी चांगली आहे.
एक चार तीन चार लोक झोपू शकतात, चांगल्या क्वालिटीचा असतो, त्यामुळे तो तरी घ्यावा लागणार कमीत कमी.
मी काय म्हणतो ते तर ऐका, ते जे काय शंभर असतील दोनशे असतील त्याचं ऑफिशियल रेकॉर्डिंग करा. शेवटी कुठलं तरी गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटने त्याचं रेकॉर्डिंग केलं तर मी तुम्हाला अजितदादाला सांगून ही निवडणूक संपल्यानंतर पहिलं त्याचं फंड टाकून एकदम सगळं त्यांना टेंट देऊ आपण.
येस, चालेल.
हं? किती किती पैसे, दहा लागतील, वीस लाख रुपये लागतील, पंचवीस लाख लागतील, ते करतील. आपण त्यांच्या प्रोव्हिजनसाठी हे करू नये,
सर, आज या ठिकाणी काय काय उपाययोजना केलेली आहे?
पण त्याचं एक रेकॉर्डिंग करून मला
किती पिंजरे, किती स्टाफ किंवा सर कसं नियोजन आहे?
आत्तापर्यंत म्हणजे ह्या दुर्दैवी घटनेनंतर सकाळीपासून लोकांना सामोरं गेल्यानंतर आता आम्ही उपाययोजना सुरू केल्या. त्याच्यामध्ये दहा पिंजरे सकाळीच आले होते, आता ते बसलेत दहा पिंजरे. त्याशिवाय आणखी वीस पिंजरे येणार आहेत आणि ते पण संध्याकाळपर्यंत बसतील आणि सगळे ॲक्टिव्ह होतील संध्याकाळपर्यंत. आणि ड्रोन सर्वे आता डेचा जो ड्रोन आहे त्याच्या सहाय्याने सुरू आहे. त्यानंतर नाईट ड्रोन पण आणून नाईटला सर्वे केला जाईल आणि नाईटला मुवमेंट कुठं आहे ते कळेल.
हॅलो, हा दादा.
पण आता सध्या स्पॉट फिक्स झालेत आणि जिथं पिंजरे बसवायचे ते निश्चित झाले, बाकीचे पिंजरे संध्याकाळी बसतील.
मग
दुसरा मुद्दा आहे की मीनवाईल बाकी काही जनजागृती करणाऱ्या टीम असतील त्या जनजागृती करत राहतील. साधारणपणे एक महिन्यापर्यंत तरी जनजागृती चालू ठेवली जाईलच. फक्त एवढंच ह्या दोन तीन गावापुरतं मर्यादित न ठेवता आजूबाजूची जी गावं आहेत म्हणजे तिकडं पुन्हा ही घटना अशा घडू नयेत या दृष्टीनं तिकडं पण पिंजरे लावून आणि जास्तीत जास्त जनजागृती करून बिबटे बंदिस्त करणार आहेत आम्ही, आणि ते तोपर्यंत सोडणार नाही जोपर्यंत वरिष्ठ कारवाईचा आदेश नाही.
ट्रॅप कॅमेरे किती?
ट्रॅप कॅमेरे तिकडं याच्यात पिंपळवंडीमध्ये काल सात बसवले होते, आता इथे आणखी बसवायचे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.